नुकतेच सिन्नरमध्ये उमेश गायकवाड व त्यांच्या सहकारी मित्रांच्या मदतीने fireman, safety officer, fire officer या कोर्सेस व डिप्लोमा शिक्षण देण्यासाठी शहरातील देवी रोड ITI जवळ National College of Fire and Safety इंजिनिअरिंगची स्थापना केली असून त्याचे भव्य उद्घाटन जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. संस्थापक अध्यक्ष उमेश गायकवाड, सेफ्टी असिस्टंट कुलदीप दारकर व सिव्हिल इंजिनियर संदीप हांडोरे यांनी एकत्र येत या संस्थेची निर्मिती केली असून fireman, safety officer, fire officer, safety manager अशा कोर्सेस एकाच ठिकाणी पूर्ण करता याव्या यासाठी या National College of Fire and Safety इंजिनिअरिंगची स्थापना करण्यात आली. यात देश व विदेशात नोकरीसाठी डिप्लोमा व कोर्सेस घेण्यात येणार असून यासोबत इतरही विविध कोर्सेस शिकवले जाणार आहे. अद्ययावत अशा या सेंटरचे भव्य उद्घाटन जिल्हा परिषद सदस्या सीमंतिनी कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर व मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. SN न्यूजसाठी तुषार काळे.
मॅनेजमेंटचं सर्वांचं मी आपल्या National College of Fire Safety इंजिनिअरिंगच्या वतीनं मी स्वतः कुलदीप धारकर सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सांगायला खूप आनंद होतो की आपल्या सिन्नर तालुक्यात सर्वप्रथम आपण हे फायर अँड सेफ्टी इंजिनिअरिंगचं कॉलेज चालू केलं आहे. या क्षेत्रामुळं दहावीपासून तर डिग्री इंजिनियर सर्व मुलांना या क्षेत्रामध्ये स्कोप आहे, जॉब करण्याची संधी आहे. आरोग्य खातं, सरकारी, निमशासकीय, कंस्ट्रक्शन, इंडस्ट्रीयल अशा भरपूर क्षेत्रामध्ये ज्या वॅकन्सी आहेत ते आपण एक संधी सर्वांना उपलब्ध करून दिली आहे. मी एक आशा करतो की आपल्या सिन्नर तालुक्यातील सर्व गरजू विद्यार्थ्यांनी जे शिक्षण घेतलेले चांगले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी एक चांगली संधी आहे, त्यांनी त्याचा सदुपयोग करावा आणि आपल्या कॉलेजला तुम्ही सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
मान्यवरांच्या एक अभिनंदन. इथे आपण आज जो कोर्स चालू केलेला आहे, कॉलेज चालू केलेलं आहे फायर सेफ्टी इंजिनिअरिंग, हे आपण गव्हर्नमेंटची फ्रँचायझी घेतलेली आहे नागपूरवरनं. तरी सर्व विद्यार्थ्यांनी याचा पुरेपूर लाभ घ्यावा.
आणि आपल्या ज्या सिन्नर तालुक्यात प्रथमच जो उपक्रम आम्ही राबवला आहे फायर अँड सेफ्टी इंजिनिअरिंग, तर त्याचा सर्व विद्यार्थ्यांनी पुरेपूर लाभ घ्यावा. आणि म्हणजे जे प्रथमच चालू केलं आहे सिन्नरमध्ये, पण त्याची काही अजून म्हणजे माहिती नाही सगळे मुलांना, पण त्यांनी येऊन कॉन्टॅक्ट करून त्याची माहिती पूर्ण समजून घ्यावी आणि आम्ही त्यांना पूर्ण सहकार्य करू अशी अपेक्षा करतो आणि थांबतो.
कार्यक्रमाच्या प्रमुख अतिथी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय सीमंतिनी कोकाटे, या फायर इंजिनिअरिंग कॉलेजचे संस्थापक म्हणूया आपण कुलदीप सर, संदीप सर, आपले उमेश गायकवाड. उमेश गायकवाड माझा विद्यार्थी आहे आणि त्यांनी सकाळी कालपासून फोन केला आणि मी शाळेतून आलो आणि ताबडतोब इकडे आलेलो आहे. मी त्यांना शुभेच्छा देतोच आहे, परंतु उमेश आपल्याला मोठी जाहिरात करावी लागेल पहिल्यांदा, कारण जाहिरातीचं युग आहे. कितीही चांगल्या गोष्टी असल्या तर जाहिरात केल्याशिवाय काही होत नाही. तुम्हाला शुभेच्छा आहेत, परंतु चांगली जाहिरात करून जास्तीत जास्त प्रवेश संख्या मिळवावी. आम्ही त्यासाठी तुम्हाला वाटली तुम्हाला मदत करू, परंतु आपण सुद्धा त्यासाठी प्रयत्न करा. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सिन्नरमध्ये पहिल्यांदाच फायर अँड सेफ्टी या विषयाशी निगडीत असं एक कॉलेजचं उद्घाटन झालेलं आहे. कदाचित नाशिकला पण माझ्या मते याचं काही जास्त ओळख नसेल किंवा लोकांना माहिती नसेल. आणि कोर्सेस 6 महिन्यापासून 3 वर्षापर्यंत उपलब्ध केलेले आहे, ज्याच्यासाठी 10वी पास पण चालतं आणि 12वी पास सुद्धा चालतं. आज जर आपण पाहिलं तर फायर अँड सेफ्टी हा खूप महत्त्वाचा विषय झालेला आहे आणि शाळा असो, कंपनी असो, कोणतीही दवाखाना असो, प्रत्येक ठिकाणी फायर अँड सेफ्टी याचा माणूस लागतोच. आणि म्हणून वेगळं काहीतरी एक करायचं किंवा वेगळं काहीतरी एक आपल्याला जर युगात स्पर्धेच्या पलीकडे जाऊन जर आपल्याला कुठे आज जॉब हवा असेल तर त्याच्यासाठी वेगळी एखादी डिग्री करणं किंवा वेगळी एखादी माहिती उपलब्ध करून घेणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यांनी ज्या वेळा पण कोर्सेससाठी ठेवलेल्या आहे त्या प्रत्येक माणसाला येऊ शकेल असं आहे. एखादा माणूस जर नोकरी करत असेल तर त्याला संध्याकाळी जर जमत असेल तो संध्याकाळी येऊन सुद्धा हा कोर्स करू शकतो. असं वेळेचं त्यांनी नियोजन केलेलं आहे. त्याच्यामुळे एखाद्याची डिग्री झालेली जरी असेल पण फायर अँड सेफ्टीमध्ये त्याला काही अनुभव घ्यायचा असेल, काही माहिती घ्यायची असेल तर तो इथे अगदी 6 महिन्यापासनं तर 3 वर्षापर्यंतचा कोणताही कोर्स करू शकतो आणि ती माहिती घेऊ शकतो. संदीप सारखा एक तरुण मुलगा आहे किंवा जे आपले सर आहेत कुलदीप सर, त्यांनी सुद्धा याच्यासाठी पुढाकार घेतलेला आहे. ते जरी स्वतः चाकणला असले तरी स्वतः ते इथे लक्ष ठेवणार आहेत. उमेश दादा आहे, यांच्यासारखे तरुण मुलांनी आज मिळून एक कॉलेज उभं केलं आहे आणि ती खरंच एक खूप मोठी आणि कौतुकास्पद गोष्ट आहे.